तो <imitation piece of> <masteriblings> <imitation> जंदाबाद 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 राष्ट्रीय कांग्रेस कचरा कचरा जय हो राष्ट्रीय कांग्रेस कचरा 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 खाली करो उठो जा लाल कभी एक नहीं लाल कभी एक नहीं राष्ट्रीय नहीं भारत मेरा है बेका राष्ट्रीय यह नहीं নাই नगरपालिकेमध्ये दोन अतिरिक्त आयुक्त आहेत आणि घनकचरा संदर्भामध्ये अनेक अधिकारी कार्यरत आहे परंतु आपण समजा शहराची दुर्दशा पाहिली तर आपल्याला लक्षात येईल की सगळीकडे दुर्गुंधी कचरा दोन दोन एजन्सीजला काम देऊन देखील आजही जसाचा तसा आहे नागरिकांमध्ये रोगराई पसरून राहिलेली आहे यामध्येच मागील देखील निवेदन आपण दिलं होतं त्यावेळेस अतिरिक्त आयुक्तांनी नोटिफिकेशन काढलं होतं की पन्नास जागी जिथे कचऱ्याचा ढिगारा आढळतो आहे तिथे सौंदर्यकरण करता येईल जेणेकरून समोर जाऊन इथे कचरा टाकणार नाही तरी देखील त्यांनी त्यांचे कमिटमेंट आजपर्यंत पूर्ण केलेले नाही महिनाभर झाल्यानंतरही म्हणूनच त्याचा विरोध प्रदर्शन करण्यासाठी सन्माननीय शहराध्यक्ष अनिल जेरकर यांच्या नेतृत्वामध्ये आज हे मोठं आंदोलन घेतलेलं आहे आम्ही सगळ्यांनी काळा मास्क घातलेला आम्ही निषेध करतो आहे या माध्यमातनं की शहराचा प्रत्येक नागरिक त्रस्त आहे या दुर्गंधी दुर्गंधीपाई तरी देखील या भोंगळ कारभार करणाऱ्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग येत नाही याचाच विरोध आम्ही सगळे करतो आहे धन्यवाद शहराच्या नागरिकांच्या वतीने काही दिवस आधी आम्ही महानगरपालिकेच्या डेप्युटी कमिशनर ज्या मॅडम आहेत त्यांना वेळ दिली होती त्यांना हे सर्व नागपूर शहरात कचरा कुठे कुठे डम्पिंग होतो तो महिनोगिंती उचलला जात नाही रहिवाशांचं आरोग्य धोक्यात येण्याची गोष्ट आहे महत्वाची गोष्ट आहे त्या कारणास्तव येऊन निवेदन दिलं त्यांनी पंधरा ते वीस दिवसाची वेळ मागितली त्यांचं म्हणणं आहे की आम्ही हा कचरा स्वच्छ करू व त्या ठिकाणी सौंदर्यीकरण करू आता सौंदर्यीकरण तर सोडा तो कचरा साधा उचलण्याचाही सा त्यांचा त्यांनी कार्य केलेलं नाही आहे असे ज्यांना कार्यच येत नाही जे आम्हाला काम ठरत नाही अशा अधिकाऱ्यांना इथून हटवलं पाहिजे त्याकरता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रस्त्यावर आहो उतरलेला आहोत हा बघा कचरासुद्धा या ठिकाणी ठेव आणून ठेवलेला आहे जर जर यांनी आम्हाला आज वेळ देऊनसुद्धा आतमध्ये दे बोलावलं नाही तर या ठिकाणी आम्ही दिवसभर इथं मोर्चे बांधणी करू व त्यानंतर मग त्यांचा लक्षात देऊन जाईल का का बरं म्हणजे आमची समस्या सोडवत नाही तुम्ही बोल बोला